Amravati येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील 2008 पासून कार्यरत 115 कामगारांनी दिनांक 16 फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनातील कर्मचाऱ्यांकडून घोषणाबाजी करीत तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. जर प्रशासनाने कामगारांच्या आंदोलनांची गांभीर्याने दखल घेतली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आला. कामगार कायद्याप्रमाणे रुग्णालय प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून अत्यावश्यक सेवा असल्याने तातडीने कामगार उपायुक्त यांनी कर्मचाऱ्यांचे 2 महिन्यांपासून प्रलंबित वेतन देण्यासाठीचे सांगितले असतानाही जाणीवपूर्वक प्रशासनाकडून टाळाटाळ केल्या जात आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांमध्ये अपंग, विधवा, निराधार अशा भरपूर कर्मचाऱ्यांची संख्या असून प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारच्या सहानुभूतीचा विचार केला जात नाही. संपूर्ण कामगारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह इथून मिळणाऱ्या वेतनावरच अवलंबून असतो. त्यामुळे कामगार तसेच त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. या आंदोलनामार्फत सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. जर गांभीर्यतापूर्वक कामगारांच्या प्रश्नासंबंधी दखल घेतल्या गेली नाही तर आंदोलन याहीपेक्षा तीव्र केल्या जाईल असे मत सर्व कर्मचारी यांनी आंदोलनस्थळी आपली भावना व्यक्त केली. Vidarbha news bureau, Amravati.
कामगारांच्या हक्काचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?